हाय, हॅलो, नमस्ते. तर तुम्ही बघतच असाल माझी टेबलावरती भांडी. तर मी माझ्याकडे मांडणी नव्हती तर मी टेबलावर भांडी ठेवायची, पण आता मी नवीन मांडणी घेतली आहे दिवाळीच्या निमित्तानं. तर हे बघू शकताय, मी दिवाळीच्या निमित्तानं ही अशी स्टेनलेस स्टीलची मांडणी घेतलेली आहे. मला ही मांडणी पाच हजार पाचशे रुपयाला पडलेली आहे. साडेपाच हजार रुपयाची ही मांडणी आहे जी मी खरेदी केली आहे दिवाळी निमित्तानं. तर कशी वाटते तुम्हाला ही मांडणी, तुम्ही नक्की मला सांगा, नक्की कळवा. आणि दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा तुम्हाला आणि मला सुद्धा. मला मिळालेल्या आहेत. माझ्या नवऱ्यानं मला हे मांडणी गिफ्ट देऊन मला दिवाळीच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर मी ही मांडणी इकडे लावणार आहे, तर तुम्हाला दाखवते कशी. तर तुम्हाला ही वाटत असेल हलकी फुलकी आहे, पण तसं नाहीये. ही पंधरा किलोची मांडणी आहे. मला दरवाजातूनच आणता आणता मला घाम फुटलेला आहे. तर ही पंधरा किलोची मांडणी आहे आणि तुम्ही आता माहिती दिसतच असेल बघा, इथं प्राइस टॅग दिलेला आहे त्यांना पाच हजार पाचशे रुपये. हिला आपण खेळायला सुद्धा अडकवू शकतो, पण मी आहे मी काही खेळायला अडकवणार नाही. डायरेक्ट मी हिला भिंतीला अशी चिटकवणार आहे. तर चला मी कशा पद्धतीनं करतेय तुम्ही नीट व्यवस्थित बघू शकताय. तर बघू पहिल्यांदा ही बसतीये का नाही. तर हा बसेल ही मांडणी. आणि आता ह्याच्यावरती मी पटकन भांडी मांडते, पण त्याच्या आधी मला हिला पुजायचे. पहिलं नीट व्यवस्थित पुसून घेते, तिला हळदी कुकू लावते. बाबा घरात लक्ष्मी आली दिवाळीच्या निमित्तानं, तर हिला पहिलं पुजून विजून. तर ही अशी मांडणी आम्ही पुसून घेतलेली आहे सगळी नीट व्यवस्थित. तर आपण ह्याला हळदी कुकू लावणार आहे. तो आलेली आहे तर त्याची पूजा ते बसेल का. आता ह्याच्यावरती मी भांडी मांडणार आहे. तर चालू करू भांडी मांडायला. खूप दिवसानंतर ना मी मांडणी भांडी मांडणार आहे. तर बघू बसतात की नाही भांडी. हा, सुरुवात तर झाली, पहिली स्टेप तर माझी पार झाली. आता दुसरे भांडी बसवत बसवत जायचे. इथं म्हणलं डबे ठेवू मुलींचे. आता नाही काय प्रॉब्लेम. आता जे वरची भांडी आहेत ना ते पण वरची भांडी आता इथं लावताना काही प्रॉब्लेम नाही होणार. ते थोडंसं बाहेर तसंच वाटतंय तिथलं, जाऊन दे, बसतात ते आपली भांडी नीट व्यवस्थित भांडी.
अगरबत्ती पडल.
अगरबत्ती पडली.
अरे देवा,
जाऊन दे जाऊन दे, काय नाही होत.
एक पडली.
एक पडली, एक आहे.
अगरबत्ती
आपला पोळपाट पण इथंच राहून दे. तवा दे आपले लवकर लवकर भांडी दे नीट व्यवस्थित आपली भांडी इथं लावायची.
घ्या. तुझे पडले. मम्मी ते जरा काहीतरी देत आहे ग.
ते असे छोटेसे प्लेट इथं परफेक्टली बसले का बसले. तर ह्यांना जे होल्स आहे ते इकडं ठेवूया. हे असे माझी तंबोली बोली वरती बसते का परफेक्ट. हा परफेक्ट बसली. अजून हे मला असं वाटतंय
काढ किती खाते नंतर.
तिथं वरती. तर अशा पद्धतीने आम्ही सगळी भांडी बसवणार आहे. आता वरची पण मग मला भांडी काढायला आता काही प्रॉब्लेम नाही. वरनं पण थोडीफार जी माझी उरलेली सुरलेली भांडी आहे ती पण काढून मी ठेवणार आहे. आता बघा टेबल मोकळा व्हायला लागला, माझा टेबल मोकळा व्हायला लागला. तर भांडी मांडल्यानंतर ना कशी वाटते आमची ही मांडणी. त्या खालच्या साईडला मी ही डबा ठेवणार आहे. खूप दिवस झाला डब्यांसाठी जागा नव्हती, आता डबे पण इथं राहतील, डबे वाढवायचे. तर कशी वाटली? आता सगळी भांडी मांडलेली आहेत, जे उलीशी थोडीशी वरती भांडी आहेत ती नंतर ना इथं मी मांडणार आहे.
तर नमस्कार मंडळी, सकाळच्या नाश्त्यामध्ये तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग करूया स्टार्ट.
हा नमस्कार, दिवाळी पाडव्याच्या आणि भाऊबीजीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज दिवाळी पाडवा आहे, तर काय खास काय केलेलं नाही, खास काय कपडे घातलेले नाहीयेत, कारण आपली साधी सुधी दिवाळी आहे आणि आपलं आपलं चहा प्यायचं चाललंय. हे बघा चहा, हा चहा आपल्याकडे काय कप बी पण आहे, हे राशीलच तेवढं या छोट्या, हा माझ्या छोट्या बाळाला.
चहा आणि चहा सोबत काय आहे का नाही खायला? रासेला क्रीम गोल
हा आणि हे धरा तुम्हाला चहा. ही एक पोरगी बाहेर गेली तर ही पोरींना शिदूला, हा दाखव
शेदो नावाची पोरगी शेदोला होय.
हा शिदू शिदू कर का दिवाळी पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
काय झिंजा घेऊन बसली.
दिवाळी पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हार्दिक हार्दिक.
गुळाचा चहा आहे
हा गुळाचा चहा आहे हा.
आणि त्या गुळाच्या चहामध्ये हे बघू शकता गुळाचा चहा आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे फक्त एवढीसा गुळ आणि अजिबात चव काय लागत नाही, पंचाट झार चहा लागतोय. आणि
नाही तुम्ही टाकू शकताय जागा गुळ आणि पप्पासाठी एक्स्ट्राचा. बाका जास्त गोड खाण्यानं काय
गोड नाही पण थोडीशी टेस्ट तरी लागली पाहिजे ना गोड.
पहिल्या पहिल्या टायमिंगला लोक चहामध्ये गुळ सुद्धा टाकत नव्हती, साखर नव्हती ना गुळ नव्हता, तसलाच चहा प्यायची पहिली.
मग बिगर काय बोलती
इंग्रजांना आणले चहामध्ये साखर टाकायची पद्धत, गुळ टाकायची पद्धत.
होय का?
हा
हे बघा गुळ गुळ. आज काय बनवलंय नाश्त्याला?
पोहे बनवलेत नाश्त्याला आज.
हम्म जा की घेऊन ये मग, खायचंय लगेच, खाणार आहे निघणार आहे मी पण.
बघू आता किराणा माल आणला तुम्ही. बरं बरं ठीक आहे चालते, तुम्ही निघणार आहे तर मी आणते.
हा हे बघा, ही आमची मुलगी राशी जाधव काय खाते, क्रीमगोल आणि चहा. हम्म. आणि महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगण्याची म्हणजे असा विषय आहे याच्याबद्दल, हे आत्ता आहे आमची सिधू
ठीक आहे.
किती वर्षाची आहे माहिती आहे का? ही आठ वर्षाची, आठ का नऊ?
नाही, दहा.
नऊ, दहा, हा बरं दहा वर्षाची आहे. पण तिला अजिबात काय चांगले वाचायला लिहायला येत नाही, पण ह्या पोरीला भरपूर वाचायला लिहायला येतं. ही जी आणि तिची बरोबर
ते काय गोष्ट सांगायची गरज आहे का?
नाही नाही सांगतोय, हे भरपूर हुशार आहे.
भ- भविष्यात पुढं होतंय, होत्यात लेकर हुशार.
आणि ते जे आहे ना आत्ताचे, ते आत्ताची जी आहे ना ती म्हणजे लय आडमुठ आहे, ही तिला मागं टाकते. सगळे तर शंभरपर्यंत एक दोन परत वाचायला येतं तिला पूर्णपणे मराठी.
मोबाईल वरती लय जीव आहे, रात्रंदिवस मोबाईल पाहिजे पोरीला.
हम्म मराठी पूर्ण वाचते, पूर्ण मराठी वाचते हा ती.
कार्टून कार्टून हा वाचती, टायटल वाचती, व्हिडिओ बघायला गेलो का नाही आपण?
कमेंट करते लोकांना, लोकांची ब्लॉग बघत असली तर ती कमेंट स्वतः कमेंट टाकते, काय कमेंट टाकायचं तिला बरोबर कळतं, एवढे हुशार आहे, चांगले आहे ते तसे, तसं नाही त्याच्या.
हा कळत कळत कळत, लय हुशार आहे. आजचा आजचा दिवस सगळ्यांना सुख संपदेचा जाव.
आणि सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा मंडळी.
सगळं दिवाळी पाडवा आता शेवटचा म्हणजे दिवाळी पाडवा भाऊबीज एकत्रच आहे. तर खूप खूप चांगला दिवस आहे. मी माझ्या बंधू भगिनींना या भाऊबीजीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि हे बघ
सगळ्यांना हा भाऊबीज पाडवा सगळ्यांना मस्तपैकी एन्जॉय करा, हीच आमच्याकडनं अपेक्षा. ते पप्पांना आणि काय झाले पिझ्झाचं?
पिझ्झा.
किती रुपयाला आणलंय हो हा पिझ्झा
फुकट आणलाय वाटत होते तिथे.
सांगा की. आणि हे काय आणलंय? किराणा माल आणलाय. बघा किती आणलाय किराणा माल. काय काय आणले किराणा मालात?
हे किराणा माल आणि बघ तांदूळ, मिरी, हळद, साखर, हे काय
आल्या आल्या.
हा मैदा, मैदा आणलाय,
मैदा, तेल, हे काय
चना, हे तांदूळ आणलाय, हे तांदूळ दोन, हे मॅगी मसाला आणि ह्यात ती क्लिनिंगचं सामान जसं तेल ही ते आणले, शॅम्पूच्या पुड्या आणल्यात, लायझॉल आणले, हार्पिक आणले.
चना, गरा आणि तांदूळ, खोबरं, मॅगी मसाला, हे काय तेल, तूप, खूप आहे ना.
चला हँडवॉश पण आणलाय. हँडवॉश काढ ग बाहेर, हात धुवायला आता लागल, तिथं ठेवू. हे झालं.
आपल्याकडे होता ते हँडवॉश.
हिरवा मुग कुठे? हिरवा मुग आणलाय का? हिरवा मुग, हा हिरवा मुग पण आणले.
आपल्याकडे व्हेजिटेबल
पंधराशे तीस रुपयाचं एवढं सगळं सामान आणलेलं आहे. खायचं चाललंय का? हा चला मग आता हे सामान आणले, तर आता स्वयंपाकाला घेऊया. हिरवं मूग करायचं आणि तांदूळ करायचं. हे आता कुकर, या कुकरमध्ये भाजून हिरवं मूग उकडाय टाकायचं. आमच्या कुकरला वायरच नसते, बरेच वर्ष झालं, आता वर्ष झालं कुकरला वायरच नाही. आणि टाकलं हिरवं मूग आणि हिरवं मूग ह्या गॅसवरती भाजायचे. कुकरमध्ये असं पटापटा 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 भाजून घ्यायचं. तर हा खरं तर माझा पिठाचा डबा आहे, पण पिठा संपलेलं आहे, तर ह्या पिठाच्या डब्यातच आता मी भरणार आहे ह्यो किराणा माल सगळा. तर तूप आणले, गरा आणलाय, हे पावशर मूग डाळ, पावशर मटकी, पावशर चणा, हे असलं सामान आणले. तर हे आता असं भरून घ्यायचं. आता दोन चार दोन दोनच दिवसात मला असं वाटतंय आता तेल संपल, तेव्हा तेल लागल. साखर एक आणली, एक किलो साखर आणली. आणि ही आहे चवळी. आणि हे झालं आता किराणा माल आपल्या पिठाच्या डब्यामध्ये भरून. कोण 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 पिझ्झा खात बसले इथं. कसा लागतोय पिझ्झा? छान ना? व्हेज आहे का नॉन व्हेज आहे?
नॉनव्हेज आहे.
नॉन व्हेज का? कशाचा आहे?
हे बघा खाली नॉनव्हेज चीज चीज आहे, चीज.
हा, लय महाग आहे. किती रुपयाला भेटला?
पाचशे रुपयाला.
बरं बरं, चला खावा खावा तुम्ही.
हा आता बघा.
हम्म, बस एकच बाईटोय. हा, मग बँकचं किती व्हिडिओ बनवलेत तुम्ही, जरा जरा नीट खाऊन दाखवा की.
काय?
हा खावा खावा.
थांबा.
हा बघा आता, बघा कसं तोंडाला पाणी सोडण्यासारखं आता. हा का, हा हा खावा खावा, मोठा घास खावा. हा जाऊन द्या, जाऊन द्या, सगळं जाऊन द्या. काय थांबलाय रा. बघा लेकरं चार वाजेपर्यंत उपाशी होती, आत्ताशी त्यांना ती पिझ्झाचा घास खाल्लाय ना, आता स्वयंपाक होणार आहे. माझी लेकरं लेकरांना सकाळी अं, साडे दहा वाजता साडे दहा वाजता त्यांना खाल्लं होतं पोहे आणि अं, थोडासा चहा. त्याच्यावर आताशी त्यांना ती अं, पिझ्झाचा एक एक पीस खायला भेटलाय. का नाही गं राशी, बरोबर का नाही? बरं वाटतंय का खाऊन? लय भूक लागलेली ना? काय का तिथे?
काय नाही टाकलं, टमॅटो नाही ना हिर हिरवी मिरची नाही, आपलं असंच बनवायचं. आता याला उकडायला ठेवलंय, असं उकडायला ठेवलंय, काय रिंग नाही ना काय नाही, आपलं असंच. बघू शकताय माझ्या वाटणीचा घास आहे. तर
चीज केचप.
हा माझ्या वाटणीचा घास आहे, एवढा असा मला घास मिळणार आहे आता, हा घास मी खाणार आहे. तर बघू शकताय केवढा घास आहे हा. लायकीनुसार पिझ्झा आणलाय, त्यानुसार हा घास.
इकडे बघ,
हे बघा माझी मुलगी पण दाखवती.
ती भारी आहे ना.
हा आता इथं अशी डाळ उकडतीय, तोपर्यंत ह्या परातीमध्ये हा तांदूळ, ह्या तांदूळासोबत सोबत हा निम्मा तांदूळ असा मिक्स करून ह्याचा ता भात बनवायचा आहे. आता हा तांदूळ घेते मी आता निवडून केलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते नासलेल्या दुधाचं त्यात साखर टाकून बनवते.
खावा.
हा खावा काय असेल ते असेल.
खट्टा में खावा.
हा आणि बनवणारी व्यक्ती इथंच आहे.
पकडा आम्हाला दावा.
नाही लय पूर्ण नाही दाखवलं, राहून द्या, काय पण नका फरक पाडून घेऊ. ब्लॉग आहे शेवटी, तर मी किती वेळा तरी फेस केलाय की कॅमेरा. पोरींना कपडे वाळे टाकले आता वॉशिंग मशीन मध्ये ही दुसरी कपडे वाळे टाकायचे आहेत मला. माझी वॉशिंग मशीन मी अशा पद्धतीने अटॅचमेंट करते त्याची. ही वॉशिंग मशीन मी चालू करणार आहे. तर इथं वॉटर लेवल की स्टार्ट झाली. आता मशीन स्वतः आता कपडे धुवत बसेल. ही उकळते, गॅस फास्ट आहे. ह्याला पण कसं बसं बनवले. काही म्हणायचं लेकरांना खावा आता, काही लेकरांना द्यायचंय.
घ्या.
मला पण दे ग थोडं, कसं लागतंय बघून दे, दे बरं हातावर माझ्या.
तुला कश तुला कशाची गरज आहे?
असं बोलतात का ग मम्मीला? एवढी मोठी पोरगी झाली तरी मला उलट बोलते.
काय होते एवढं तर?
आता लसूण घ्यावा म्हटलं तर मी लसूण सोलूनच ठेवत असती. तर इकडं लसूण आहे, अख्खा माझा फ्रीज मोकळा आहे. <laughs> वाळ्याचे कढीपत्ता आहे, विनेगरची बॉटल आहे, बाकी काय नाही फ्रीज मध्ये, अख्खा मोकळा आहे, अख्खा अख्खा मोकळा आहे. तर उद्याच्याला गुरुवार आहे, तर उद्याच्याला भाजीपाला भरून घेऊ. चला आता हे लसूण घेऊन टेचायला. ही मांडणी मला दिवाळीला घेतलेली आहे, नवीन माझी मांडणी. याच्यावर ठेवल्या त्या ऍपल पण डबा खाली आहेत, ऍपल मध्ये आहेत. आणि त्यानंतर नाही अशी भांडी रचलेत.
असा ठोंबा ठेवलाय मी माझा माझा छोटासा खलबत्ता, ज्याच्यामध्ये मी घेणार आहे आता हा लसूण.
छोटा.
मग काय छोटा आहे हो, ह्यापेक्षा पण लहान आहे तो, लहान लेकरांचा खेळण्याचा असतोय. ह्याच्यामध्ये हे अशा पद्धतीनं मी लसूण टेचून घेणार आहे. लसूण काय स्वयंपाक केला नव्हता, फक्त पोह्या चहा केला, तर त्याच्यानंतर न हे असंच राहिलं होतं. आत्ताशिक मी हा स्वयंपाक बनवतीये, कारण आताशी किराणा माल आलाय. साडेचार वाजलेत आता आणि हे आता चालले असा स्वयंपाक माझा.
मौरी.
गाडी घ्यायची नवीन, किती हजार आलाय?
हम्म. एक लाख बेचाळीस हजार.
हो, एवढी महाग?
दोनशे अकरा किलोमीटर जाते.
होय, लय महाग आहे पण.
बघ ना सर्च करून किती किलोमीटर जाते ते.
काय नाव आहे हिचं?
तू तू बंद कर.
काय नाव आहे? तर आता व्हिडिओ इथं स्टॉप करते. तर ठीक आहे.